जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार. माहिती जनसंपर्क महासंचालनालयाच्या जयमहाराष्ट्र या कार्यक्रमात मी संजय भुस्कुटे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. काही व्यक्तिमत्व अशी असतात की दिलखुलास असतात, निर्भीड असतात, अशी ठराविक व्यक्तिमत्व असतात. अशाच एका दिलखुलास व्यक्तिमत्वाबरोबर आपण आज जयमहाराष्ट्र यामध्ये चर्चा करणार आहोत आणि ते आहेत अत्यंत तरुण आणि दिशादर्शक आणि नवीन उन्मेद घेऊन आपल्या केवळच विभागाला नव्हे तर राज्याला वेगळी दिशा देणारे राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री माननीय नितेशजी राणेसाहेब. नितेशजी, आपलं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत.
नमस्कार
मत्स्य व्यवसाय आणि बंदरे ज्याची नाळ मुळामध्ये कोकणामध्ये आपल्याशी कायम सातत्याने जुळलेली आहे. सातशे ऐंशी किलोमीटरचा असणारा समुद्रकिनारा आणि कोकणच्या वैभवाशी असलेलं जन्मजात पिढीजात असणारं आपलं नातं, हा विभाग आपल्याला मिळाल्यानंतर प्रथमतः आपल्याला काय वाटलं की कशा पद्धतीने आपण ह्याला दिशा देऊ शकू आणि शंभर दिवसाच्या उपक्रमामध्ये एकूण असणाऱ्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ठरवून दिलेल्या दिशादर्शक प्रवाहामध्ये आपण कशा पद्धतीने ठरवून सुरुवातीला दिशा देण्याचं काम करताय?
संजयजी, हा जो जे दोन्ही जे खाते जेव्हा मला सांगण्यात आले की मला ह्या हे दोन्ही मंत्रालय सांभाळायचे आहेत, समाधान निश्चित पद्धतीने वाटलं की ज्या समुद्र किनाऱ्याच्या भागातून मी निवडून येतो ते सातशे वीस किलोमीटरची जी आमची किनारपट्टी आहे त्या किनारपट्टीला या दोन्ही खात्याच्या माध्यमातून मी न्याय देऊ शकेन असा विश्वास किंवा अशा अशा पद्धतीची जबाबदारीची जाण मला त्या क्षणापासून मला मनात आली.
जी जी
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी अतिशय विचारपूर्वक की एकाच व्यक्तीला हे दोन्ही खाते देणं हे फार दूरदृष्टी असलेला निर्णय आहे.
बरोबर हो हो
म्हणजे गेल्या काही वर्षापासून मला वाटतं राणेसाहेब ह्या दोन्ही खात्याचे मंत्री सुरुवातीला होते आणि नंतर एक दोनदा झाल्यानंतर सातत्याने हे दोन्ही मंत्रालय म्हणजे एकाकडे बंदरे असायचे, दुसऱ्याकडे मत्स्य व्यवसाय असायचा.
हो होते हो अगदी बरोबर
त्याच्यामुळे ह्या दोन्ही खात्याला म्हणजे तसे हे दोन्ही खाते एक दुसऱ्याशी संलग्न आहेत, पण दोन्ही खात्याला न्याय देण्यासाठी काही गोष्टींचे मर्यादा यायच्या त्या त्या मंत्र्यांना.
बरोबर,
प्रयत्न शंभर टक्के झाले पण मर्यादा यायच्या.
बरोबर.
आणि म्हणून मला जेव्हा या दोन्ही खात्याची जबाबदारी भेटली, सातशे वीस किलोमीटरच्या किनारपट्टीला न्याय देणं हा एक भाग झाला.
बरोबर.
पण अगर आपण व्यवस्थित पद्धतीने ह्या दोन्ही खात्याचा अभ्यास केला तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण आपल्या राज्याच्या उत्पादन महसूल त्याचबरोबर रोजगार निर्मितीला चालना देणारे खरं म्हटलं हे दोन्ही खाते आहे.
हम्म हम्म हो, अगदी बरोबर,
म्हणजे मा मासेमारी म्हटली तर फक्त समुद्राची मासेमारीचा अर्थ होत नाही, पण गोड्या पाण्यातली मासेमारी आहेत, विविध झिंगा, कोळंबी अशा विविध पद्धतीचे पण आपण प्रयोग करू शकतो.
खरं आहे,
आणि बंदरे म्हटले तर आपल्याला <clears throat> म्हणजे उदाहरण गुजरात राज्य हे मुंद्रा पोर्टमुळे त्याला लोकप्रियता मिळाली, मोठ्या प्रमाणामध्ये तिथे रोज गुंतवणूक आली, रोजगार निर्मिती झाली.
बरोबर. बरोबर.
तसंच आपला राज महाराष्ट्र राज्य हा तसा एक प्रगतशील राज्य आहे. गुंतवणूकदारांना हवा हवासा वाटणारा आपला महाराष्ट्र राज्य आहे.
बरोबर,
आणि बंदरे विकासासंदर्भात काही म्हणजे आदरणीय पंतप्रधान मोदीजींच्या कार्यकाळामध्ये बंदरे ह्या भागासाठी मोठ्या प्रमाणामध्ये मोदीजींनी काम करायला त्यांच्या सरकारच्या माध्यमातून सुरू करणार असल्यामुळे बंदरे खात्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये त्याचा वाटा यावा, गुंतवणूक यावी, रोजगार निर्मिती यावी, अशा पद्धती ह्या दोन्ही खात्याची क्षमता आहे.
हम्म, बरोबर, जी, हम्म, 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 हम्म,
आज मत्स्य व्यवसायामध्ये आज आपण देशामध्ये अकराव्या क्रमांकावर आहोत, गोड्या पाण्याच्या मासे ह्याच्यामध्ये आपण सतराव्या क्रमांकावर, पण ह्याच्यामध्ये वाढ करण्याची, प्रगती करण्याची फार मोठे स्कोप आहे.
हो हो, बरोबर.
आणि म्हणून आदरणीय मुख्यमंत्रीजींनी फार विचारपूर्वक ह्या दोन्ही खात्याच्या जबाबदारी मला दिलेली आहे आणि त्या दृष्टिकोन आणि त्या दिशेने मी काम करायला सुरुवात केलेली आहे.
हं. पण मला असं वाटतं ना की नितेशजी, आपण म्हणतात की छोट्या बंदरांची असणारी जी भूमिका प्रामुख्याने दोन गोष्टी आहेत. व्यावसायिक बंदर असणारी गोष्ट भूमिका वेगळी आहे, त्या पण छोट्या बंदरातल्या मच्छीमारांना फायदा होतो. आणि विशेषतः कोकणामधल्या सातशे वीस किलोमीटर लांबीच्या समुद्रकिनाऱ्यांवर जी छोटी छोटी बंदरं आहेत तिथे प्रामुख्यानं मच्छी पकडली जाते, उदरनिर्वाहाचं मोठं साधन त्या ठिकाणचं आहे, त्याला चालना देण्यासंदर्भामध्ये आपण प्रामुख्यानं भूमिका घेतलीत, कारण हा एक आर्थिक इकॉनॉमीचा एक भाग आहे कोकणातल्या प्रामुख्याचा आहे, तर त्याला कशा पद्धतीने आपण पुढे एक विकासाची चालना द्याल?
बघा, एक दोन मुद्दे, दोन बिंदूंवर आम्ही काम करायला आमच्या मंत्रालयामध्ये सुरू केलं.
हं.
पहिल्या दिवसापासून आम्ही ठरवलं की एक तर उत्पादन वाढवणं आणि दुसरं सागरी सुरक्षा, ह्या दोन्ही गोष्टीवर आपण बारकाईने लक्ष देऊन अगर आपण त्याचं योग्य पद्धतीने नियोजन केलं तर आपल्याला स्थानिक मच्छीमार असो, पारंपरिक मच्छीमार असो, काही भागात पर्सनल मच्छीमारी होते, काही जागात मिनी पर्सनल मच्छीमारी होते.
बरोबर, खरं आहे. हो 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 हो
आता सातशे वीस किलोमीटर जेव्हा आपण तुम्ही बोलता तर प्रत्येक भागाच्यामध्ये होणारी मच्छीमारी ही वेगळी आहे.
हं. वेगवेगळे, अगदी बरोबर.
आमच्या पालघरमध्ये, डहाणूमध्ये काही पारंपरिक मच्छीमारी जास्त आहे, रायगडमध्ये पर्सनेट धारक जास्त आहेत, रत्नागिरीमध्ये पर्सनेट धारक आहेत पण पारंपरिक आहेत, आमच्या सिंधुदुर्गामध्ये जास्त पारंपरिक आहे.
हो, बरोबर, पारंपरिक आहेत.
म्हणून आपण प्रत्येक भागा मत्स्य व्यवसायाचा खात्याचा मंत्री म्हणून जेव्हा आपण निर्णय घेतो आपल्याला एक कळलं पाहिजे की बाबा माझा निर्णय प्रत्येक भागासाठी विविध वेगवेगळ्या पद्धतीने त्याला पाहिलं जाईल.
हं. बरोबर,
म्हणून मला फार बारकाईने निर्णय घेत असताना फार विचारपूर्वक घ्यायला लागतं की बाबा आपण जेव्हा एका वर्गासाठी घेतो तर त्या दुसऱ्या वर्गाच्या दृष्टिकोनातून काय त्याचा इम्पॅक्ट होईल.
बरोबर.
आता आमचे जे मच्छीमार आहेत हा फार मेहनती वर्ग आहे, कष्टाळू वर्ग आहे.
बरोबर.
आपण दिवस रात्र हे लोक मेहनत, जसा शेतकरी आहे तसाच आपला मच्छीमार आहे, कामगार आहे तसाच आपला मच्छीमार आहे.
बरोबर.
आणि म्हणून तो जेव्हा मेहनत करायला उतरतो, समुद्रामध्ये जातो, तेव्हा जो तो कष्ट करतो तर त्याचं फळ योग्य पद्धतीने भेटलं पाहिजे.
बरोबर. हो.
सरकार म्हणून त्याला त्याच्यावर होणारे त्याला होणारे खर्च ते कमी कसे करता येईल.
बरोबर.
हा डिझेलचा खर्च असतो, लाईटीचा खर्च असतो, अन्य जे खर्च, त्यावर आपण कसं त्याला मदत करू शकतो.
खरंय, खरंय.
उदाहरण आता आपण कृषी क्षेत्रामध्ये आपण वीज बिल माफ करतो, आपण सोलार पॅनल सोलारच्या आपण प्रोत्साहन देतोय, आपण किसान क्रेडिट कार्ड सारख्या गोष्टी देतोय.
हो. बरोबर. बरोबर. बरोबर.
या सवलती आज मच्छीमारांकडे नाही आहेत. मग आम्ही आम्ही विचार काय केला, चला आपण आम्ही प्रश्न आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांशी बोललो, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी बोललो, आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही आम्हाला मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देण्यासाठी आम्हाला आम्हाला सहकार्य करा, आशीर्वाद द्या, जेणेकरून शेतकऱ्यांना मिळणारी मदत, शेतकऱ्यांना मिळणारी सबसिडी, शेतकऱ्यांसाठी येणाऱ्या योजना, या सगळ्याच्या सगळ्या आम्ही मच्छीमारांसाठी वापर करू शकतो.
खरंय, खरंय. बरोबर.
त्यांना होणारा जो खर्च आहे मच्छीमारीसाठी तो अगर कमी झाला तर तो उत्पादनावर जास्त जास्त लक्ष देऊ शकतो.
हम्म. हो. लक्ष केंद्रित करेल.
आता आमचे मच्छीमार छोटे मच्छीमार आहेत, पारंपरिक जे करतात त्यांना तसं पण छोट्या म्हणजे बारा नॉटिकल माईलच्या आतमधल्या अशा ज्या ज्या माछीमार तिथे मासेमारी करायला लागतं त्यांचा मग त्याच्यामध्ये पण त्यांचा खर्च जास्त असतं.
बरोबर. बरोबर. खाडीच्या मुखापासून. बरोबर.
तर दहा रुपये अगर ते गुंतवणूक करत असतील आणि चौदा रुपये अगर खर्च असेल तर त्यांच्या खिशामध्ये काय येतच नाही. तर आपल्याला त्यांचा खर्च कमी करायचा आहे जेणेकरून त्यांचा नफा वाढेल, त्यांना त्यांचा उलाढाल वाढेल आणि तेही आर्थिक सक्षम होतील.
बरोबर, बरोबर. बरोबर.
म्हणून त्या दृष्टिकोनातून एकंदरीत आम्ही निर्णय घेण्याची सुरुवात केलेली आहे, जेणेकरून फार मोठ्या प्रमाणामध्ये मच्छीमारांना आर्थिक उन्नती, त्यांचं दरडोई उत्पन्न वाढावं, त्यांनाही आर्थिक समृद्ध त्या व्हावं. आम्ही काय केलं संजयजी, काही मॉडेल स्टडी करायला आम्ही सुरू केलेलं आहे.
बरोबर.
उदाहरण आंध्र प्रदेश, आंध्र हे राज्य मासेमारीमध्ये फार पुढे आहे.
फार पुढे आहे. बरोबर. हो.
ते लोकांनी प्रत्येक त्यांनी किनारपट्टीवर शिस्त आणलेली आहे.
बरोबर.
दुसरं त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये मच्छीमारीचे उत्पादन वाढावं.
बरोबर.
आता त्यांच्या राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये ते लोक तीस टक्के हे तरतूद हे मासेमारीसाठी करून देतात.
हो. बरोबर.
तीस टक्के तीस टक्के फार मोठ्या प्रमाणात, म्हणजे त्यांनी त्या क्षेत्रामध्ये तेवढं तेवढं गुंतवणूक करतात आणि म्हणूनच त्या क्षेत्र त्यांना तेवढं महसूल पण देतं आणि मच्छीमारांना सक्षम पण करतं.
म्हणजे खूपच मोठ्या प्रमाणात तरतूद आहे. बरोबर. बरोबर.
म्हणून आम्ही आमच्या सरकारच्या प्रमुखांकडे, आम्ही आमच्या जे जे आम्हाला सहकार्य करू शकतात त्यांनाकडे हा दृष्टिकोन आम्ही मांडलेला आहे की चला आपण मच्छीमारांचा आर्थिक समृद्धी करण्यासाठी जे जे बिंदू आहेत त्या त्या बिंदूंवर अगर आपण काम करायला सुरू केलं तर येणाऱ्या काळामध्ये आपण ज्या अकरावा क्रमांकावर मासेमारीमध्ये आहोत ते आपण पहिल्या पाच क्रमांकावर घेऊन जाण्याचा आमचा मानस आहे आणि त्या दिशेने आम्ही काम करतोय.
ते आपण अजून वाढवूया. पहिल्या पाच क्रमांकमध्ये येण्यासाठी त्याला पायाभूत सुविधा ज्या प्रामुख्याने असल्या, दोन गोष्टींमध्ये मी आपल्या नितेश विचारतो. पहिलं म्हणजे कोल्ड स्टोरेजसारखी एक चेन असणं अत्यंत आवश्यक आहे की आलेली मच्छीमारी त्या ठिकाणी साठवता आली पाहिजे, सॅग्रिगेशन करता आलं पाहिजे.
जी
रत्नागिरीसारख्या ठिकाणी काही वर्षापूर्वी ज्या व्यावसायिकांनी ते सुरू केलं होतं, आज मोठ्या प्रमाणात ते निर्यात करतात, म्हणजे याला निर्यातीला देखील मोठी चालना मिळेल. तर या संदर्भात कोल्ड स्टोरेज, पायाभूत सुविधा याचा विचार करून आणि स्थानिक मच्छीमार आणि हे व्यावसायिक स्तरावर काम करणारी जी मंडळी आहेत त्यांच्यामध्ये असलेला समन्वय याकरता आपण काम करणार आहोत.
आम्ही योजना तयार करण्याची सुरुवात आम्ही तयारी केली केलेली आहे.
क्या बात है.
मग कुठली योजनाच्या माध्यमातून आपण त्यांना सोलार देऊ शकतो, कोल्ड स्टोरेजचे फॅसिलिटी देऊ शकतो, काही किसान क्रेडिट कार्ड आहे तसे मासेमारांसाठी आपण क्रेडिट कार्ड देऊ शकतो का, त्यांचा विविध बाजारपेठ उपलब्ध करून देणं, म्हणजे मच्छी मार्केट, मच्छी मार्केटमध्ये आपण जास्तीत जास्त अगर कस्टमर लोकांना घेऊन जाऊ शकलो तर त्यांच्यासाठी मोठ्या बाजारपेठ उपलब्ध होऊ शकतात.
बरोबर बरोबर. हो बरोबर.
आम्ही इंडोनेशियाचा अभ्यास करायला सुरू केलेला आहे, नॉर्वेचा अभ्यास करायला आमच्या गेल्या दोन आठवड्या अगोदरच कौन्सुलेट जनरल नॉर्वे मला भेटून गेले.
ओके.
मत्स्य तलाव, फिश फार्म ज्याला म्हणतात, मत्स्य शेती, मत्स्य शेती आम्ही इथे आणण्याचा आपण आमचा मानस आहे आणि त्या दिशेने मी माझा अभ्यास सुरू केलेला आहे.
हां बरोबर, फिश हो हम्म
जलयुक्त शिवार सारखं सारखं मत्स्ययुक्त तलाव जळ त्या पद्धतीचे अभ्यास आम्ही सुरू केलेला आहे.
जोड त्या पद्धतीने, बरोबर.
म्हणून जेणेकरून सगळ्या बाजूने आम्हाला आमच्या राज्याचं उत्पादन आणि मच्छीमाराला पण जो आपण आज शेतकऱ्यांना मान सन्मान देतो, शेतकऱ्यांवर आपण आपला खर्च करतो, आमचं म्हणणं आहे की तुम्ही तेवढंच महत्व मच्छीमारांना द्या, ते तेवढीच मेहनत करतात, तेवढीच मेहनत करतात जेवढे मच्छीमार करतात, कामगार करतात, सगळे करतात.
हो अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर बरोबर
म्हणून आपण त्या क्षेत्रामध्ये आधी इंडोनेशिया देश हा पहिल्या क्रमांकावर आपल्या जगामध्ये चीन आहे, दुसरा इंडोनेशिया आहे, तिसरा भारत आहे.
बरोबर बरोबर.
इंडोनेशिया ऐंशी टक्के त्यांचा अर्थव्यवस्था हे मासेमारीवर आहे आणि म्हणून ते लोक अगर आपला पूर्ण देश मासेमारीवर चालू शकतात, आंध्र प्रदेश अगर तीस टक्के आपल्या अर्थसंकल्पामध्ये अगर मासेमारी तरतूद करू शकतो, तो महाराष्ट्र तर प्रगतशील राज्य आहे.
मासेमारीवर आहे, बरोबर आहे, खरं आहे. तरतूद करून एवढं
आपण ह्या पद्धतीचे अगर विचार केलं तर मी तुम्हाला बोलतो संजयजी, ह्या शेत सेक्टरमध्ये एवढी क्षमता आहे की आज आपल्या राज्याला उत्पन्न आणि महसूल स्रोत तयार करणारे जे काही मोजके डिपार्टमेंट आहेत त्याच्यामध्ये आमचं मत्स्य आणि बंदरे डिपार्टमेंट नक्की उभं राहील एवढं विश्वास मी देतो.
हो. आपण नितेशजींनी हा महत्त्वाचा जो मुद्दा मांडलाय हा पथदर्शी पद्धतीचा संपूर्ण राज्याला एक आदर्श ठरेल असा विचार तुमचा आहे. कारण आजपर्यंत ही तुलनात्मक बाब कधी समोर आलेली नव्हती की ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना सगळ्या गोष्टी दिल्या जातात तोच प्रमुख व्यवसाय आज मच्छीमारांचा देखील आहे. पण त्याच जोडीला पर्सिन्सच नेट मासेमारी आहे किंवा एलईडी बोटी संदर्भात आपण पोटतिडकीने अनेक वर्षापासून हा प्रश्न मांडताय, आज नाही, केवळ मंत्री झालात म्हणून नाही. याकडे लक्ष देण्याची गरज आहे, त्याकरता लोकांमध्ये जनजागृती करण्याची गरज आहे. याविषयी काय वाटतं, कारण मोठ्या संख्येने आपल्याला सामोरं जावं लागतं याकरता.
बघा, एक सरकारची भूमिका एल ई डी मासेमारीबद्दल अतिशय स्पष्ट आहे.
हो
की आमच्या राज्यामध्ये एल ई डी मासेमारीला पूर्ण पद्धतीने बंदी आहे.
बंदी आहे.
कुठल्याही पद्धतीची एल ई डी मासेमारी आम्ही चालून देणार नाही.
बरोबर.
पर्सनेट संदर्भात केंद्र सरकारचे काही नियम आहेत, काही निकष आहेत की बारा नॉटिकल माइल्सच्या बाहेरच आपण त्या पद्धतीचे पर्सनेट धारक मच्छीमारी करू शकतात.
हो हो
बारा नॉटिकल माइलच्या आतमध्ये पारंपरिक मच्छीमारांचा अधिकार आहे, तिथे कोणीच येऊ नये अशी स्पष्ट भूमिका आहे.
बरोबर. हो
आंध्र असो सगळं हे लोकांनी किनारपट्टीवर शिस्त लावलेली आहे.
बरोबर.
आमच्या गस्ती नौका, आता ह्या गस्ती नौका एक तर लाकडाच्या आहेत, पूर्ण सातशे वीस किलोमीटरच्या किनारपट्टीवर संजयजी, मी जेव्हा आलो की बाबा मी पहिली माहिती गेली बाबा किती गस्ती नौका आहेत, आपण ॲल्युमिनियम किंवा स्टीलवर विचार करू जेणेकरून ते सक्षम असले पाहिजे.
हो खरं आहे. बरोबर बरोबर.
आमचे जे कोस्टल गार्डचे जे पोलीस आहेत ते जेव्हा पाठलाग करतील मोठ्या मोठ्या ट्रॉलरचा पाठलाग तर ते वाटलं पाहिजे, त्यांनी थांबवण्याची क्षमता त्यांची असली पाहिजे.
खरं आहे.
दुसरं एक महत्त्वाचा निर्णय मी काय घेतला की नऊ जानेवारीला आम्ही आमच्या पूर्ण किनारपट्टीवर ड्रोनची सुरक्षा आम्ही त्याच्यामध्ये आणलेली आहे.
क्या बात है.
नऊ ड्रोन टोटल पूर्ण किनारपट्टीवर आज मिनिट टू मिनिट लक्ष ठेवून आहेत. आमचे फिशरीज कमिशनर जिथे बसतात तिथे आमच्याकडे कंट्रोल रूम आहेत, असे तुमच्यासारखे तिथे स्क्रीन लागलेले आहेत, आमची टीम तिथे बसलेली आहे प्रत्येक मिनिटामध्ये.
मग रिअल टाइम मॉनिटरिंग आहे.
आणि फोटोग्राफ, आता फोटोग्राफ सकट म्हणजे त्यांनी संजयजींनी त्या बोटवर उभं राहून ब्लू जॅकेट घातलेलं आहे, ह्याचा पण फोटो माझ्याकडे येणार आणि म्हणून मग त्यांच्यावर कारवाया मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत.
क्या बात है.
आता भीती बसलेली आहे, त्यांना माहिती आहे की ह्या किनारपट्टीवर आता आलो तर आम्ही सुखरूप परत जाऊन देणार नाही, अगर मी नियम तोडला तर.
बरोबर.
नियम बाहेर मी एक गोष्टी माझ्या किनारपट्टीवर करायला देत नाही.
नाही, आल्या आल्या धडक कारवाई आपण अशी केली की मत्स्य आणि बंदरे व्यवसायाच्या ज्या जागा समुद्रकिनारी मोठ्या प्रमाणात होत्या, ज्या अतिक्रमित केलेल्या होत्या, त्यांना योग्य नोटीस देऊन त्यांना वेळ देऊन त्या संदर्भात आपण त्या जमिनी मोकळ्या केल्या.
मी आल्या आल्या मी त्यांना सांगितलं की आता मिरकर वाड्याचा फेज टू साठी माझ्याकडे पैसे येऊन थांबलेले आहेत सागरमालातून.
बरोबर, सागरमाला.
अगर हे पैसे योग्य पद्धतीने योग्य वेळी खर्च केले नाही संजयजी, पैसे परत जातात.
बरोबर.
पैसे पर पैसे आणणं हे फार कसोटीचं काम असतात प्रत्येकाचं, हे सोपं नाही आहे की बाबा निधी कोणाकडून आणणं. आणि केंद्र त्यांनी एकदा पैसे दिल्यानंतर ते प्रत्येकाचा हिशोब घेतात की बाबा सागरमाला अंतर्गत तुम्हाला शंभर कोटी उदाहरण दिलंय, तुम्ही वेळेत खर्च करू शकलात का?
हो, खर्च किती केलेत?
अगर खर्च करू शकलो नाही तर मी पुढचे शंभर कोटी त्यांच्याकडून मागू शकणार नाही.
बरोबर.
म्हणून मी वेळेत निर्णय घेतला की बाबा मला माझी जागा मोकळी करून पाहिजे. मग मी संबंधित डिपार्टमेंटशी बोललो की चला तुम्हाला ही तारीख आहे, संबंधित लोकांना नोटीस द्या आणि उद्या जो काही विकास इथे होणार, आता तो मिरकरवाडा मोकळा झाल्यानंतर मी पहिल्या टप्प्यामध्ये अठरा कोटीचे विकास कामाचं भूमिपूजन आता लवकर करणार आहे.
हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर.
कंपाऊंड वॉल पासून, आमच्या आयुक्ताचं कार्यालयापासून, तिथे ऑक्शन हॉल पासून सगळं, तिथून जो विकास होईल, आम्हाला काय कोणाच्या रोजीरोटीवर पाय ठेवायचं नाही, तो आमचं उद्दिष्ट नाही, पण तुम्ही अतिक्रमण करून आमची जागा बळकवू शकत नाही एक.
क्या बात है. बरोबर बरोबर.
आणि दुसरं, जो काही विकास करणार आहात ना ते स्थानिक मच्छीमारांसाठीच करणार आहोत.
उद्या जेव्हा मिरकरवाड्याच्या वर आम्ही जेव्हा शंभर कोटी खर्च करू तेव्हा तिथे कोणाला फायदा होणार आहे?
बरोबर. बरोबर.
त्या स्थानिक मच्छीमारांनाच फायदा होणार आहे. अतिक्रमण करून फायदा होणार नाही, पण विकास करून फायदा होणार. आणि म्हणून मी भूमिका स्पष्ट ठेवली आहे, मला विकास करायचा आहे जेणेकरून आमच्या स्थानिक मच्छीमारांना उत्पन्न निर्माण झालं पाहिजे आणि माझ्या खात्यातला त्याच्या माध्यमातून महसूल जमा झाला पाहिजे. ही माझी स्पष्ट भूमिका आहे.
नितेशजी, प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणात तरुण देखील आता प्रायव्हेट फिश फार्मिंगमध्ये येत आहेत. जसं कोळंबी मासे आहे, अनेक माशांना खूप आता मागणी होते आणि जे पारंपरिक मच्छीमार आहेत त्यांचीच मुलं शिकून त्या ठिकाणी करतात आणि परदेशात जाऊन ते त्याची निर्यात कशी करता येईल यासना भूमिका घेत आहेत. अशा ठिकाणी असे नवीन स्टार्टअप्स व्हावेत आणि किंवा पीपीईच्या माध्यमातून, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपच्या माध्यमातून याच्यामध्ये काही खाजगी संस्थांनी यावं आणि असं असे प्रयत्न आपण काही करू शकतो का?
बघा, एक जो महत्त्वाचा निर्णय आम्ही जो कृषीचा दर्जा देण्याचा घेतोय संजयजी, त्याचा दुसरा एक फायदा असा आहे की कोऑपरेटिव्ह बँक ह्या आता त्यांना फंडिंग करू शकतील.
हां, क्या बात है. अच्छा, हां,
जे आता शेतकऱ्यांच्या बँक म्हणून आपण कोऑपरेटिव्ह बँकांना, जिल्हा बँकांना ओळख देत ओळख सांगतो, तसंच उद्या जेव्हा आमच्या मत्स्य व्यवसायाला अगर कृषीचा दर्जा आम्ही दिला तर कोऑपरेटिव्ह बँककडून हे लोक मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज घेऊ शकतील.
ओळखतो, बरोबर, हो, क्या बात है.
मग त्यांना कुठलाही प्रोजेक्ट प्रकल्प असेल, आता त्यांना सिलेक्टेडच निधी त्याच्याकडून घेण्याची मुभा आहे, ते पण त्यांना फार कागदपत्र लागतात. उद्या ते कृषीचा दर्जा त्यांना मिळाला तर जेवढ्या जिल्हा बँका आहेत त्यांनी त्यांचा प्रस्ताव द्यायचा, बाबा मला फिश फार्म इथे टाकायचा आहे, मला इथे अशा अशा पद्धतीचा नवीन कोलमीचा प्रकल्प टाकायचा आहे, मला गोड्या पाण्यातला इथे प्रकल्प इथे उभा करायचा, तलावासाठी मला पैसे, लगेच जिल्हा बँकडून तो पैसा उभा राहतो.
बरोबर. बरोबर.
पीपीपीच्या माध्यमातून मी काही प्रायव्हेट प्लेयर्सच्या संपर्कात आहे, तेही गुंतवणूक करायला त्या निमित्ताने तयार आहेत. त्या दृष्टिकोनातून तिथेही गुंतवणूक मोठ्या प्रमाणामध्ये होईल, जेणेकरून मत्स्य व्यवसाय ह्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे एवढे मोठे साधन समृद्धी आहे, निसर्ग म्हणजे एवढी मोठी किनारपट्टी आहे, एवढी मोठी किनारपट्टी असताना आणि त्याचबरोबर गोड्या पाण्यात त्या मासेमारीला संजयजी तेवढीच क्षमता आहे.
बरोबर. खरंय खरंय, हो, बरोबर, हम्म, बरोबर,
आज आपण सतराव्या क्रमांकावर असलो तरी मी काही जे निर्णय घ्यायला आम्ही लोकांनी जो सुरुवात केलेला आहे, प्रामुख्याने एक तलावावर आम्ही आता कॉम्पिटिशन स्पर्धा आणलेली आहे.
खरंय खरंय, क्या बात है.
आता तलावावर आता कॉम्पिटिशन तयार, स्पर्धा तयार होणार.
ब बरोबर बरोबर.
आमचा अभ्यास असं झालं, इनलँड फिशिंग ज्याला आपण गोड्या पाण्याचे फिशिंग म्हणतो, आमच्या मुख्यमंत्र्यांचा असा मानस आहे की गोड्या पाण्यातल्या मासेमारीसाठी आपण धोरण आणावं आणि तिथे उत्पादन वाढावं.
बरोबर. बरोबर.
मग मी त्याचा अभ्यास करायला सुरू केला की बाबा नेमकं परिस्थिती काय आहे. तर संजयजी, असं आम्हा लोकांच्या नजरेसमोर आलं की एक तलाव संजयजींच्या नावाने आहे, तो चाळीस चाळीस वर्षापासून संजयजींच्याच नावाने आहे.
हो, अच्छा,
आणि ह्या संस्थेने ना आमच्या खात्याकडे काय माहिती दिलेली आहे की बाबा उत्पादन तुमचं किती वाढलेलं आहे, तुम्हाला सरकारी मदत पाहिजे की नाही, तुम्हाला काही उपयोजना करायची आहे, त्याला काहीच स्थान पत्ता नाही.
बरोबर, अच्छा,
काय त्याची माहिती नाही. असे टोटल छोटे तलाव जे एक ते पन्नास हेक्टर पर्यंत दोन हजार चारशे आठ आहेत, त्याच्या काहीच आम्हा लोकांकडे थानपत्ता नाही.
बापरे.
म्हणून मी त्यांना सांगितलं की तुमची माहिती आमच्यापर्यंत पहिले येऊन, एकदा आम्ही कॉम्पिटिशनमध्ये उतरलो तर माहिती यायला सुरू होणार, चार चांगले लोक त्याच्यामध्ये येणार.
बरोबर बरोबर, खरंय.
प्रामुख्याने गोड्या पाण्याच्या मासेमारीमध्ये आमचा भुई समाज आहे, जसं कोकणातला गाबीत समाज आहे तसं तिथे भुई समाज आहे उर्वरित महाराष्ट्रामध्ये.
बरोबर
तर त्या भुई समाजाला आम्हाला आर्थिक समृद्ध करायचं असा आमच्या मुख्यमंत्र्यांचा मानस आहे.
बरोबर
पण माझं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये स्पर्धा होऊन दे, सरकारकडे त्याची माहिती येऊन दे, जेणेकरून आम्हाला कळेल. मार्च एकतीस पर्यंत आमचे मुख्यमंत्री साहेब, आमचे अर्थ अर्थमंत्री, आमचे अजितदादांचा मी प्रामुख्याने आभार मानेन. मी जेव्हा मंत्री झालो तेव्हा डिझेल परतावा एक पण द्यायचं बाकी नाहीये आणि आजच्या तारखेपर्यंत सगळा डिझेल परतावा दिलेला आहे मच्छीमारांना आणि उद्या पण देण्याची आमची तयारी आहे.
बरोबर नाहीये. बरोबर बरोबर बरोबर.
आम्ही कुठेही कमी पडणार नाही. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे, मच्छीमारांनी स्वावलंबी व्हावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं.
खरंय खरंय खरंय. आणि महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या दृष्टिकोनात ब्ल्यू इकॉनॉमीला आपण प्रामुख्यानं महाराष्ट्राचा मोठा रोल त्यामध्ये राहणार आहे. सागरमालासारख्या योजना आहेत, तर ब्ल्यू इकॉनॉमीवर आपण कशा पद्धतीने विचार करतो?
बघा, आमच्या आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं जे स्वप्न आहे की बाबा ब्ल्यू इकॉनॉमीच्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भारताचा विकास करू.
बरोबर.
ह्या वेळीच्या अर्थसंकल्प, केंद्राच्या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये तरतूद ब्ल्यू इकॉनॉमीसाठी केली, बंदरांसाठी केली.
हो, केले. हो
आणि म्हणजे आम्हा आणि सागरमाला, आता मी गेल्याच आठवड्यात दिल्लीला गेलेलो, सागरमाला टू पॉईंट ओ म्हणजे त्या योजनामध्ये आता आपण कुठलाही एक प्रकल्प घेतला तर पन्नास टक्के केंद्राचा वाटा असतो जो सागरमालाच्या माध्यमातून आम्हाला भेटतो आणि पन्नास टक्के राज्याची गुंतवणूक असते.
हो, बरोबर. हम्म. बरोबर बरोबर. हो
आता सागरमालाकडून येणारा जो पैसा आहे तो सातत्याने येत असतो आणि त्याला आपल्याला योग्य पद्धतीचं नियोजन करून केंद्राला कळवायला लागतं.
हो, बरोबर.
म्हणजे आमच्या पंतप्रधानांचं मानसच आहे की जेवढं महत्व ते शेतकऱ्यांना देत आहेत, जेवढं महत्व ते कामगारांना देत आहेत, जेवढं महत्व ते महिला वर्गाला देत आहेत, तेवढंच महत्व ते आमच्या मच्छीमारांना पण तेवढंच महत्व देत आहेत आणि त्यांच्या आर्थिक समृद्धीला त्यांचं सरकार काम करत आहे.
हो, बरोबर बरोबर बरोबर.
आम्हाला फक्त सर ह्यांच्या केंद्राबरोबर संलग्न राहून सागरमालाचा पैसा योग्य पद्धतीने आम्ही अगर योग्य पद्धतीने आम्ही त्याचा वापर केला तर मी तुम्हाला सांगतो येणाऱ्या पाच वर्षामध्ये आमचा मच्छीमार पण मर्सिडीजमध्ये फिरेल, अशा पद्धतीची परिस्थिती आमच्या राज्यामध्ये तयार होईल.
हम्म. खरंय खरंय. साहेब, आपण पाहिलं तर म्हणजे महाराष्ट्रातल्या आपल्या एका दोन जिल्ह्यापुरते असणारे अनेक देश, जसं आपण इंडोनेशियाचं उदाहरण दिलं, त्या सगळ्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये समुद्र किनाऱ्यांचा मोठा फायदा त्या लोकांनी घेतला. विशेषतः आपल्याकडे असणारी जी बंदरं आहेत त्या ठिकाणी पर्यटनाच्या दृष्टिकोनातून चालना मिळण्यासाठी त्यांचा विकास करण्याची भूमिका आपण सातत्याने घेतली आहे आणि त्याला मोठी चालना देखील त्या ठिकाणी देत आहे. तर याचा पुढच्या भविष्यात रोडमॅप कसा असेल?
बघा, बंदरामध्ये सर्वात महत्त्वाचे जी घटना आपल्या महाराष्ट्रासाठी होते ती आहे ती वाढवण बंदर, म्हणजे तो एक विषय आहे.
हो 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 त्याविषयी मी येणार होतो. हां.
आणि नंतर उर्वरित बंदर आहे. आम्ही लोकांनी निश्चित केलं की येणाऱ्या गणेश उत्सवासाठी आम्ही मांडवा आणि माझगाव ते सिंधुदुर्ग आम्ही रोरो सुरू करतोय.
हो सिंधुदुर्ग, क्या बात है.
जसं तुम्ही रस्त्याच्या मार्गावर गणपती उत्सवाला यावेळी कोकणात जाल, यावेळी ट्रेनच्या मार्गाने जाल, तसं तुम्हाला ह्यावेळी एक तुमची गाडी त्या रोरोमध्ये टाकायची आहे.
हो, डायरेक्ट जायचं.
तुम्ही डायरेक्ट रत्नागिरीला उतरू शकता, सिंधुदुर्गला उतरू शकता, गाडी बाहेर करायची, आपल्या गावाकडे जायचं, गणरायाचा आशीर्वाद घ्यायचा, अकरा दिवस राहायचे आणि परत त्या रोरोमध्ये बसायचं आणि मुंबईमध्ये घ्याय- यायचं. अशा पद्धतीची सुविधा ह्यावेळी आम्ही तयार करण्याच्या तयारीमध्ये आहोत. तसे विविध रूट आम्ही तयार केलेले आहेत. दुसरं आहे की कोची वॉटर मेट्रो, हे कोचीमध्ये वॉटर मेट्रो सुरू आहे त्यांच्या शहरासाठी, म्हणजे एम एम आर रिजनसाठी.
हां, अच्छा, बरोबर, हां,
त्याच कंपनीशी बोलून ते मुंबईमध्ये त्यांनी सुरू करण्याची त्यांची तयारी आहे.
क्या बात है.
ते आता डी पी आर स्टेजवर ते काम करताय, जेणेकरून त्यांनी जसं वॉटर मेट्रो तिथे सुरू केली तसं मुंबई वॉटर मेट्रो जे एम एम आर रिजनसाठी, आता तुम्हाला नरिमन पॉईंट ते तुम्हाला बोरिवली जायचं असेल, ट्रेनमध्ये जास्त गर्दी आहे, रस्त्यावर जास्त ट्रॅफिक आहे, चला तुम्ही इथे नरिमन पॉईंटला या, तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला बोरिवलीमध्ये उतरू, तुम्ही डायरेक्ट घरी जाऊ शकता.
अच्छा, हां, हो, बरोबर बरोबर, हो हो, बरोबर.
अशी एकंदरीत त्या पूर्ण याच्यात नियोजन
आणि ते कमी खर्चिक इकॉनॉमी दृष्ट्या पण व्हायबल मोठं आहे.
वाय बोला. म्हणजे उदाहरण, तुम्ही आता मेट्रोमध्ये जाता, जे तुम्हाला तिकीटसाठी पैसे लागतात ते तिथे लागणार, पण तुम्ही समुद्र मार्गावर त्या माध्यमातून जाणार.
हो, तिथे लागणार, बरोबर बरोबर
आता बाहेरगावच्या देशामध्ये तुम्ही कुठेही जा, महासत्ता असलेले देश आहे, तिथे समुद्राच्या म्हणजे वॉटर ट्रान्सपोर्ट ज्याला आपण म्हणतो, वॉटर टॅक्सी ज्याला आपण म्हणतो, त्याला मोठ्या प्रमाणामध्ये चालना आहे.
बरोबर आहे. त्याला मोठ्या प्रमाणात चालना दिली. खरं आहे, खरं आहे,
आपल्याकडे ते सम म्हणजे आपल्याकडे ते ॲसेट आहे, आपण आतापर्यंत वापरलेलं नाहीये.
बरोबर
ते ह्या सरकारच्या माध्यमातून आम्हाला ह्या पाच वर्षामध्ये तोही मार्गही खुला करायचा आहे.
बरोबर
मुंबईमध्ये होणारा ट्रॅफिक, ट्रेनमध्ये होणारी गर्दी, त्याला उत्तम पर्याय समुद्र आहे आणि आता त्या निमित्ताने आम्ही करून त्याला तो मार्ग आम्ही खुला करणार आहे, जेणेकरून असंख्य प्रश्न आपले सोड सुटतील.
बरोबर बरोबर
गेटवे ऑफ इंडिया त्या इकडे आता तुम्ही बघा, ते सगळे आता लाकडी बोटे आहेत. मी त्यांना बोललो की आपल्याला आता आधुनिकरणच्या दिशेमध्ये जायचं आहे. एम एम बी म्हणून, महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड म्हणून आमची इच्छा आहे की तुम्ही त्या बोटला बदलावं, तुम्ही फायबरच्या इकडे जावं, आम्ही तुम्हाला तेवढा वेळ देतो, नाहीतर आम्हाला तुमच्या परवान्याबद्दल विचार करायला लागेल.
बरोबर बरोबर
मग त्यांनी तशी तयारी दाखवलेली आहे. मग त्यांचा मुद्दा काय, ते जी सगळं मान्य आहे, पण तुम्ही काय मदत करणार सरकार म्हणून, खातं म्हणून तुम्ही काय मदत करणार, कारण आम्हाला डिझेलचा खर्च सर्वात जास्त आहे, आम्हाला परवडत नाही त्याबद्दल.
बरोबर बरोबर, हां,
मग मग आम्ही बोललो की ठीक आहे, आम्ही तुमच्याशी काही बँकेशी बोलू, आम्ही काही योजना तयार करू, जो आर्थिक सहाय्य तुम्हाला बॅकअप तुम्हाला पाहिजे आम्ही खातं म्हणून तुम्हाला द्यायला तयार आहोत, फक्त तुम्ही बदल करण्याची मानसिकता ठेवा.
बरोबर, खरं आहे, खरं आहे, बरोबर बरोबर,
आणि त्याचा सर्वात मोठा फायदा मी त्यांना जो सांगितला की तुमची बोट अगर आधुनिक असेल, स्पीड असेल, तर तुम्ही आज त्या ज्या मोठ्या लाकडी ज्या बोटी आहेत तुम्ही दिवसातला फक्त तीन राऊंड करू शकतात, इथे ते अलिबाग, इथे ते, कारण की ती क्षमताच तेवढी आहे, ती तेवढी त्याची गतीच तेवढी आहे.
हां, हो, बरोबर, खरं आहे, बरोबर बरोबर, क्षमता असते तेवढी, बरोबर, खरं आहे, खरं आहे,
बोट अगर आधुनिक असेल तर तीनचे तुम्ही सहा राऊंड माराल, तुमचं उत्पन्न डबल होणार त्यानिमित्त.
बरोबर, खरं आहे, खरं,
ते एक त्यांना मी विश्वास दिलेला आहे आणि म्हणून त्या दिशेने पण आमचं काम चालू आहे. स्वीडनची एक कंपनी आलेली संजयजी, त्यांच्याकडे इलेक्ट्रिक बोट आहेत, जेणेकरून डिझेलचा माझा प्रश्न सुटेल.
हां, क्या बात है, वा, हां,
आता त्याला फक्त आर्थिक ढाच्यामध्ये कसं बसवायचं ह्यावर आमचं काम सुरू आहे.
बरोबर.
उद्या अगर इलेक्ट्रिक तिकडे बोटी आल्या आणि तिथे आमच्या आम्ही ते उपलब्ध करून दिल्या, एक तर पर्यावरणाचा प्रश्न सुटेल, त्या लोकांचं उत्पन्न वाढेल आणि आपल्याला पण दिसण्याच्या दृष्टिकोनातून फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी दिलं.
बरोबर.
म्हणून पर्यटनाला ह्या सगळ्या माध्यमातून चालना देणं, शेवटी काय आम्हाला सगळ्या म्हणजे ना तो गेट ओपन करायचा आहे, ओपन, म्हणून त्या निमित्ताने आम्ही प्रयत्न आमचे चालू आहेत.
हम्म हम्म हम्म. बरोबर. माननीय मत्स्यव्यवसाय आणि बंदरी मंत्री महोदय माननीय नितेशजी राणे साहेबांनी ज्या पद्धतीने त्यांच्या भविष्यातील दिशा मत्स्य व्यवसाय आणि बंदरे या एका खात्याच्या माध्यमातून मांडल्या आहेत, ज्याचा महाराष्ट्राच्या येणाऱ्या पुढच्या इकॉनॉमीमध्ये महत्त्वपूर्ण वाटा असणार आहे, हे आपण आता आश्वस्त व्हायला हरकत नाही. शेवटचं एक आव्हान या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील तमाम जनतेला या संदर्भात काय करू शकाल की येणारं भविष्य आपलं कसं असेल?
महाराष्ट्राच्या माझ्या तमाम माता भगिनी आणि तरुण मित्रांना सांगेन की येणारी पाच वर्ष आपल्या आयुष्यामध्ये परिवर्तन घडवणारी आहेत. आपल्या राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि उपमुख्यमंत्री अजितदादाजी आणि आम्ही सगळेजणच सरकार म्हणून आपली आर्थिक उन्नती करण्यासाठी आम्ही इथे तयार आहोत. आपल्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणि आमच्या राज्याची प्रतिमा ही निश्चित पद्धतीने बदललेली असेल एवढा विश्वास आपल्याला ह्या निमित्ताने देतो.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण आलात, अतिशय दिलखुलास गप्पा आमच्याशी मारल्या, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि आपल्या भावी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
या ठिकाणी थांबतो, पुन्हा एकदा भेटूया जय महाराष्ट्राच्या एका वेगळ्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत आपण सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.